shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या 5 जुलैला आहे ज्येष्ठ अमावस्या. याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं आहे. पवित्र गंगेमध्ये जाऊन जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून स्नान करा आणि स्नान केल्यानंतर काळ्या तिळांचं दान करा. हे दान केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यामुळे नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणी बाधा, शत्रुबाधा, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, ध्यान, पूजा, जप, तपश्चर्या आणि दान केले जाते. मोठ्या संख्येने भाविक गंगा नदीमध्ये स्नान करतात. यानंतर सूर्यदेव, भगवान विष्णू आणि महादेव यांची पूजा केली जाते. अमावस्या तिथीला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं, असं गरुड पुराणामध्ये आहे. तसेच व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितरांच्या आशीर्वादाने वंशजांमध्ये सुख समृद्धी वाढते. त्यामुळे अमावस्या तिथीला भक्त मोठ्या संख्येने पितरांची पूजाही करत असतात.
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. तर ह्या प्रकारचे समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत नाही. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि उठल्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. त्याचबरोबर काळे तीळ हे नकारात्मकता, वाईट शक्ती, करणी बाधा, इडापिडा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे एक तुळशीचं पत्र. तुळशीला माता लक्ष्मीचं साक्षात स्वरूप म्हटलं जातं आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचं पत्र टाकलं तर त्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्याला प्राप्त होते, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली भरभरून अशी प्रगती होत असते. पुढची वस्तू म्हणजे चिमूटभर मीठ. चिमूटभर मीठ आपल्याला आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला स्नान करायची आहे. चिमूटभर मीठ टाकल्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, हे दूर करण्याकरता मीठ अतिशय प्रभावी मानलं जातं. त्याचबरोबर मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर ह्या सर्व वस्तू टाकून आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचा आपल्याला काहीही फायदा हा होत नाही. तर सर्वप्रथम आपल्याला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे मिळत असतं. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, त्यावर थोडंसं पाणी सोडायचं आहे. सोडताना आपला चेहरा जो आहे दक्षिण दिशेला असला पाहिजे आणि हे जे काळे तीळ आहेत ते आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करून अर्पण करायचं. तर तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या.
नाहीतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत हे काळे तीळ आपल्या पित्रांना अर्पण करा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना आपल्याला आपल्या पूर्वजांकडे करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हे स्नान जे आहे ते करायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि देवपूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच दानाला सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी काळ्या वस्तूंचं दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसे की काळे तीळ, काळे उडीद हे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर पांढऱ्या वस्तूंचं सुद्धा दान हे केलं जातं. जसं की साखर आहे, तांदूळ आहेत, ह्या वस्तू आपल्याला गरिबांना दान म्हणून द्यायचे आहेत. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचं ते आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.